Anjuman Islam Abdul Azim Khatkhat English Secondary School Vashi या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मी सहाय्यक शिक्षिका संगीता उघाडे तुमचं सगळ्यांचं मनापासून इथे स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सहावी व्याकरण क्रियापद हे मराठी विषयामध्ये शिकणार आहोत. चला मग आपण इथे व्याकरण शिकूया. तुम्हाला इथे चित्रामध्ये काय दिसत आहे? तर मुले खेळत आहेत, इथे मुले नाचत आहेत आणि इथे मुलं काय आहेत, ती पळत आहेत. म्हणजे खेळणे, नाचणे, पळणे हे काय तर काम करत आहेत मुलं, हे दर्शवतात हे शब्द. खेळणे, नाचणे, पळणे हे शब्द क्रिया दर्शवतात. मग जो शब्द क्रिया दर्शवतो त्याला मराठी व्याकरणमध्ये क्रियापद असं म्हटलं जातं. मग आज व्याकरणात आपण क्रियापद शिकणार आहोत. आपण उदाहरणे बघितली, आता व्याख्या पाहूया. जो शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, जो शब्द वाक्यांचा अर्थ पूर्ण करतो तसेच वाक्यात क्रिया दर्शवतो त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. चला आणखी काय उदाहरणे बघूया आणि क्रियापद हा घटक शिकूया. चित्रामध्ये काय दिसत आहे? तर जी मुलगी आहे ती काय आहे? गाणे गाते. मग मुलगी काय काम करते? गाणे गाण्याचं. काय क्रिया करते? गाणे गाते. मग गाणे गाते हे काय झालं? क्रियापद झालं. आता इथे एक दुसरे एक चित्र आहे, त्याच्यामध्ये मुलगा जो आहे तो जेवण जेवत आहे. मग मुलगा जो जेवण जेवतो आहे तो काय क्रिया करत आहे? तर जेवण जेवण्याची क्रिया करत आहे. मग वरच्या वाक्यामध्ये मुलगी जे गाणे गाते त्याच्यामध्ये गाते आणि मुलगा जेवण करतो, जेवतो, म्हणजे हे जे दोन शब्द आहेत गाते, जेवते, हे शब्द क्रिया दर्शवतात तसेच वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. म्हणून या दोन्ही शब्दांना काय म्हटलं जातं? क्रियापद म्हटलं जातं. अजून दोन उदाहरणे आपण इथे बघूया. या चित्रामध्ये मुलगी काय करत आहे? लिहित आहे. आणि या चित्रामध्ये काय आहे? तर मुले पावसामध्ये भिजत आहेत. मग काय, ती पत्र लिहिते, मुले पावसात भिजत आहेत. मग पत्र लिहिण्याचं काम मुलगी करत आहे, पत्र लिहिते हे क्रिया दर्शवते आणि भिजत आहेत हे काय आहेत? क्रिया दर्शवतात. मुले काम करत आहेत भिजण्याचं हे सांगत आहेत. मग ही दोन्ही काय आहेत? क्रियापद आहेत. पुढील काही उदाहरण आपण बघणार आहोत. तर तुम्हाला या दोन चित्रामध्ये इथे आगगाडीमध्ये प्रवासी बसले आहेत, बोलत आहेत आणि या दुसऱ्या चित्रामध्ये शाळेतली मुलं मैदानामध्ये काय करत आहेत? जमली आहेत.
मग आगगाडीत लोक काय करत आहेत? तर बोलत आहेत, बोलण्याचं काम करत आहेत. मग बोलत आहे ही क्रिया दर्शवत आहेत, म्हणून हे क्रियापद आहे. आणि शाळेच्या मैदानात मुले जमली, जमली म्हणजे ते काय झाले? तिथं गॅदर झाले, जमली आहेत. मग ते काय झालं? क्रियापद झालेलं आहे. तर काही खाली मी तुम्हाला वाक्य दिलेले आहेत, त्यातून आपल्याला काय करायचे आहेत? क्रियापद ओळखायचे आहेत. तर बघा, पहिलं जे उदाहरण आहे ते उदाहरण आहे आईने जेवण बनवले. मग आईने काय काम केले? कोणता शब्द इथे क्रिया काम दर्शवितो किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करतो? आईने काय बनवले? जेवण बनवले. बनवले काम केले, मग बनवले हा काय झाले? क्रियापद झाले. बाबा वर्तमानपत्र वाचतात. वाचतात, बाबा काम करत आहेत वाचण्याचे, म्हणून वाचतात हा शब्द काय आहे? क्रिया आहे, क्रियापद आहे. ताईने सुंदर चित्र काढले. काढले, चित्र काढण्याचं काम केलं आहे. काढले ह्या शब्दावरून तुम्हाला समजतं की हा काय आहे? क्रिया दर्शवणारा शब्द आहे. मी दररोज अभ्यास करतो. आता करतो, पण काय करतो? अभ्यास करतो. मग हे काय झाली? क्रिया, काम झालं दररोज अभ्यास करण्याचं. वाक्याचा अर्थ पूर्ण करतो विद्यार्थी. मी फक्त इथं असंच म्हटलं असतं, मी दररोज अभ्यास, मग अभ्यास काय करत नाही, करते, ह्याच्यावरून समजतं की जो शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. फक्त मी म्हटलं तो दररोज अभ्यास, एवढा अर्ध मी सेंटेन्स म्हटले, वाक्य म्हटले, तर त्यातून कोणताही अर्थ आपल्याला कळत नाही. मग करतो, करणे, काम, अभ्यास करणे ह्या शब्दात ह्या जो वाक्य आहे हा काय करत आहे? अर्थ पूर्ण करत आहे, वाक्याचा अर्थ समजतो आपल्याला. तर जो शब्द वाक्याचा अर्थ आपल्याला समजावून सांगतो, क्रिया दर्शवतो, त्याला क्रियापद असे म्हटले जाते. वरील वाक्यात बनवले, वाचतात, चित्र काढते, वाचतात, अभ्यास करतो, ही सर्व काय आहे? क्रियापद आहेत. म्हणजेच आपण आज शिकलो, काय शिकलो की जो शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तसेच वाक्यामध्ये काय करतो, तो क्रिया दर्शवतो, काम दर्शवतो, त्या शब्दाला क्रियापद असे म्हटले जाते. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण एक व्याकरण घटक शिकलो, त्या घटकाचं नाव आहे क्रियापद. जो शब्द काय करतो? क्रिया दर्शवतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, क्रियापद. जसे आपण चित्रामध्ये बघितलं, मुले खेळतात, कोणी गाणं गाते, कोणी अभ्यास करते, मग ही सगळी काय आहेत? क्रिया करणारे शब्द आहेत, म्हणून ते क्रियापद आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ ऐकलात, पाहिलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे इथे मनापासून धन्यवाद मानत आहे. धन्यवाद.